पुण्याचा गणेशोत्सव हा केवळ पुण्यातच नाही, महाराष्ट्रातच नाही तर देशभरामध्ये आकर्षणाचा केंद्रबिंदू असतो. पुणे ही महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखल्या जाते. पुण्यातले उत्सव हे मोठं आकर्षणाचं केंद्रबिंदू असतो. पुण्यामध्ये एक ढोल ताशाची वेगळी परंपरा आहे, परंतु ही ढोल ताशाची परंपरा हळूहळू जाताना दिसते आणि त्या जागी डीजे संस्कृती पुढे येताना दिसते. परंतु आत्ताच्या नुकत्याच झालेल्या गणेश उत्सवामध्ये या डीजेमुळे 3 जणांना आपले प्राण गमवावे लागल्याची ही चर्चा आहे आणि त्याच अनुषंगाने पुण्यामध्ये जी आहे डीजेवरती बंदी घालावी अशी मागणी पुणेकरांकडून करण्यात येते. त्याच अनुषंगाने आपण पुण्यातील जे डीजे व्यावसायिक आहेत त्यांची बाजू समजावून घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. खरं तर डीजेमुळे 3 जणांना आपले जीव गमवावे लागल्याची चर्चा आहे असा आरोप सुद्धा पुणेकरांकडून करण्यात येतोय. त्यामुळे पुण्यात डीजेला बंदी घालावी अशी मागणी करण्यात येते. तुमची भूमिका काय आहे?
नमस्कार, माझं नाव बबलू रमजानी, साऊंड इलेक्ट्रिकल जनरेटर असोसिएशनचे मी अध्यक्ष आहे. 2001 सालापासून आमचं असोसिएशन हे कार्यरत आहे. सध्याचा जो डीजेचा प्रकार, जे लोकांचा आक्रोश आहे, त्याचं कारण मुख्य म्हणजे आजकाल एक 7-8 वर्षाच्या आधीपासून आणि आत्तापर्यंत बदललेला डीजे वाजवण्याचा तो प्रकार झालेला आहे पुण्यात, ते खूप चुकीचं आहे. असोसिएशन यासाठी मागचे 7-8 वर्ष प्रयत्नात आहेत की हे कुठंतरी बंद झालं पाहिजे, हे कुठंतरी त्याच्यावरती निर्बंध आले पाहिजे. आता हे असा डीजे का वाजतो आणि लोकांवरती जीवांवरती का येतो, याचं मुख्य कारण म्हणजे त्या बॉक्सेसमध्ये, त्या मोठ्या मोठ्या बॉक्समध्ये, प्लाझ्मामध्ये असे काही प्रेशर मीड म्हणून एक इक्विपमेंट आहे. ते प्रेशर मीड जास्त त्याचा क्वांटिटीमध्ये लावून त्याचा कर्कश आवाज, तो न सहन होणारा आवाज, ते लोकांना त्याचा त्रास होतोय, जीवावर येतोय, लोकांची कानाला प्रॉब्लेम होत आहेत. ते फक्त आणि फक्त ते प्रेशर मीडमुळेच होतोय. तो प्रेशर मीडचा खरोखर वापर ॲक्च्युली ॲप्लिकेशन वेगळं आहे, ते एअरपोर्टवरती वापरण्यासाठी ते बनवलेले असतं. त्याचे ॲप्लिकेशन मोठ्या मोठ्या ॲम्फिथिएटरमध्ये, स्टेडियम्समध्ये, जिथे लांब लांबपर्यंत घोषणा गेली पाहिजे त्या प्रेशर मीड थ्रू. आणि मिलिटरीमध्ये जर का आपण वॉर चालू असतो तर ते वॉरमध्ये घोषणा करण्यासाठी ते प्रेशर मीडचा उपयोग असतो. पण सध्याच्या काळात काही लोकांनी, ज्यांना या व्यवसायाचं काही घेणं देणं नाही आहे, शौक म्हणून आपलं नाव मोठं करायचं म्हणून हे लोक या व्यवसायात आलेत आणि एक दुसऱ्यांबरोबर कॉम्पिटिशन करण्यासाठी हे लोक व्यवसायात आलेत. आमचा विषय काय, आम्ही हे कॉम्पिटिशनसाठी व्यवसाय करत नाही. आमचा पोटासाठी, आमच्या फॅमिलीसाठी, आमच्या कामगारांसाठी आम्ही हा व्यवसाय करतोय. आम्हाला हा आवाज पहिल्यापासून याचा आम्हाला हेच आहे, म्हणजे विरोधच आहे आणि आम्ही विरोधच करणार आहे. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. तुम्ही बघा, 8-10 वर्षापूर्वी जेव्हा डीजे वाजवायचं तर लोक येऊन नाचायचे, त्याचा आनंद घ्यायचे. पण आत्ताची सध्याची परिस्थिती अशी आहे, ते चालू आले की लोक कानात बोटं घालतात, कारण ते तेवढं त्रासदायक आहे.
म्हणजे highest SPL sound pressure level तो क्रिएट करणारा तो प्रेशर मिड आहे. ती कंपनी ॲक्च्युली मेन आहे जर्मनची, पण त्याची कॉपी झाली चायनामध्ये खूप सारे, आणि ते चायनामध्ये कॉपी झाल्यामध्ये ते इझिली अवेलेबल आहे आणि त्यासाठी लोक त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करत गेलेत. आणि एका बॉक्समध्ये 40-40 प्रेशर मीट टाकतात आणि जर का 4 तुम्ही बॉक्स लावले तर त्याचे झाले 140च्या आसपास, 120च्या आसपास ते प्रेशर, तर त्याचा त्रास लोकांना होणारच आहे. ह्यासाठी आम्ही प्रशासनाला, पोलिसांना इतके वर्ष झालोय आणि याची माहिती आम्ही देतोय, पण तरी पण दुर्दैवाने प्रशासनाने किंवा पोलिसांनी याच्यावरती कुठली ॲक्शन घेतलेली आजपर्यंत आम्हाला दिसत नाही. पण याच्यानंतर जर का आम्हाला आमचा व्यवसाय टिकवायचा आहे, आम्हाला आमचं पोट भरण्यासाठी हा व्यवसाय चालवायचा आहे, तर ह्याच्या पुढे जर का कुठली ॲक्शन झाली नाही तर आम्ही काहीतरी नक्की त्याच्यावर विरुद्ध निर्णय घेणार हे आमचं ठरलेलं आहे असोसिएशनतर्फे.
आपण बघतो की हा जो कर्णकर्कश आवाज आहे त्यामुळे अनेकांना आरोग्याच्या समस्याही निर्माण होत आहेत.
अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही बऱ्याच वर्ष पुणे कमिशनर, पोलीस कमिशनर यांना निवेदनं देऊन, त्यांना डेमो देऊन त्याविषयीची सगळी माहिती दिली, परंतु त्याविषयीची जी काही कारवाई करायची ती आम्हाला करू म्हणून सांगण्यात येतं, परंतु प्रत्यक्षात ती करण्यात येत नाही. त्याला कारणं अनेक असतील, तो भाग निराळा आहे. परंतु आता जर आमच्या व्यवसायावर जर ही गदा येणार असेल तर आम्ही असं ठरवतोय की आम्हीच असोसिएशनतर्फे हायकोर्टामध्ये एक जनहित याचिका दाखल करतो की सर्वसामान्य साऊंड हा सगळ्यांना हवा आहे, परंतु अशा प्रकारचा घातक साऊंड हा कुणालाही नको आहे, तो आम्हालाही नको आहे आणि त्याबद्दलची याचिका आम्ही दाखल करू.
तुम्ही म्हणताय की असा जो प्रेशर मेड वापरला जातो त्यामुळे आरोग्याच्या समस्या निर्माण होतात, त्यामुळे तुम्ही एका बाजूला डीजे हा योग्य प्रकारे वाजला पाहिजे असंही म्हणताय. यामागे कोण आहे असं वाटतं तुम्हाला? कारण कुठेतरी एक बाजू हे होते की डीजे म्हटलं की डीजे बंदी म्हटलं तर सरसकट पूर्ण डीजे येतोय.
मुळात प्रश्न असा आहे की साऊंड हवा का नको, तर नको हा शब्द कुठेच येणार नाही. अनेक ठिकाणी साऊंड सिस्टमची आवश्यकता ही भरपूर प्रमाणात आहे, तशीच ती प्रत्येक उत्सवात आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जसं म्हणताय की डीजे हवा का नको, हा प्रश्न ॲक्च्युली प्रशासनाचा आहे. प्रशासनाने ठरवावं की अशा पद्धतीचं जे चुकीचं काही वाजवलं जातंय तिथं त्यांनी कारवाई करावी. परंतु हे कधी घडलं? मागील 5 ते 7 वर्षात घडलेलं आहे. त्याच्या आधी ज्या वेळेला व्यवस्थित प्रकारे गाणी वाजायची, व्यवस्थित प्रकारे सगळे लोक त्या गाण्यांवर थिरकायचे आणि त्यावेळेला कुणाचीही याबाबतची कुठलीही तक्रार नव्हती. या तक्रारी 2017 पासून पुढे वाढत गेलेल्या आहेत आणि त्याचं कारण अध्यक्षांनी सांगितलं होतं की ते प्रेशरमुळे, आणि हे सर्वसामान्य जे व्यावसायिक आहेत त्यांच्याकडे ते नाहीच आहे.
हे जे नवीन व्यावसायिक तयार झालेत की ज्यांना ते आवश्यकता नाही आहे, त्यांचा उदरनिर्वाह या व्यवसायावर नाही आहे, त्यांनी हे बनवलंय आणि त्यांच्या नावासाठी, स्वतःच्या नावासाठी ते हे सगळं करत आहे. या गोष्टींमुळे आता प्रत्यक्षात अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की आम्ही व्यवसाय करायचा का, आणि संपूर्ण जर समाजाने जर ह्या बाबतीत जर उद्रेक केला तर आम्ही रस्त्यावर येऊ. आता अशी यासाठी आम्हाला हे पाऊल उचलावं लागलेलं आहे, असं माझं मत.
तुमची पुढची भूमिका काय असणार आहे आता यावर?
आता आमची पुढची भूमिका म्हणजे आमचा व्यवसाय कसा वाचवायचा. आज आमच्या ज्या व्यवसायावरती जो गदा आलेला आहे आणि आम्ही हे निवेदन कमिशनरांना पण दिलेले आहेत. आमचे जेवढे सभासद आहेत, जे आमचे जे सभासद आहेत त्यांची लिस्ट पण आम्ही कमिशनरांना दिलेली आहे की जे व्यवस्थित धंदा करतायत काय की त्यांचा उदरनिर्वाह व्यवस्थित चालावा ह्यासाठी आम्ही भांडतोय की जेणेकरून सगळे व्यवसाय व्यवस्थित चालले पाहिजे. आणि आम्हाला ह्या जो आता जो चालू आहे त्या उत्सवामध्ये ज्या प्रकारे साऊंड वाजलाय की आम्हाला तो साऊंड नकोय, आम्हीच त्यांच्या विरोधात आम्ही आता उभे राहणार आहोत. आता ही आमची भूमिका आहे.
दुसरा अजून एक महत्वाचा मुद्दा असा आहे, अजून एक महत्वाचा मुद्दा असा आहे दुसरा, की कॉम्पिटिशन करताना हे लोक जे त्यांचे जे डीजे असतात किंवा जी गाणी वाजतात ती गाणी खरोखर ती गाणी नाहीच आहे, ते लोकांना त्रास देणारा तो साऊंड म्हणू शकतो किंवा किरकिर जो ट्रॅक आहे कॉम्पिटिशनचा सॉन्ग, मग तो एकमेकांना माईकमध्ये शिव्या देणे. कॉम्पिटिशन जेव्हा दोन मंडळ समोर येतं तर माईकमध्ये तुम्ही शिव्या पण देता एकमेकांना, म्हणजे हे व्यवसाय कुठला आहे? हे इतका घाणेरडापणा आहे, आम्हाला स्वतःला लाज वाटते व्यवसायात असून आम्ही. हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि प्रशासन काय ह्याच्यावरती ऍक्शन घेत नाही, आम्हाला अजून पण याच्याबद्दल खूप मोठा याचा प्रश्न आहे.
जी गाण्याची निवड केली जाते या उत्सवामध्ये ती निवड कोण करतं, म्हणजे आयोजक करतात का डीजे व्यावसायिक करतात?
हे बघा, बरेच जे चांगले मंडळ असतात ज्यांना चांगलं मधुर संगीत हवा असतो ते कधीच ह्याची मागणी करत नाही. हा प्रकार कुठं असतो की माझं नाव मला मोठं करायचं ॲज अ व्यावसायिक, ॲज अ साऊंड व्यावसायिक मला माझं नाव मोठं करायचं आहे, मग तो समोरचा जो व्यावसायिक येतोय मंडळ दुसरा साऊंड घेऊन, त्याचा आवाज कसं मी दाबू, त्याला मी कसं खाली दाखवू, म्हणून हा व्यवसाय असे लोक करताय आणि हेच लोक असे घाणेरडी गाणी वाजवतात. तर ह्याच्या विरुद्ध पण आम्हाला काही ना काही हे करावं लागणार आहे नक्कीच.
या डेसिबलची जी मर्यादा आहे त्याची कायदेशीर बाजू काय?
डेसिबलची मर्यादा बघा, सर्वोच्च न्यायालयाच्या हिशोबाने त्याच्यामध्ये 4 झोन आहेत, silent zone, residential zone, commercial zone आणि इंडस्ट्रियल झोन. तर सायलेंट झोनला 45 डेसिबल आहे, रेसिडेन्शियल झोनला 55 डेसिबल आहे, कमर्शियल झोनला त्याचं 65 डेसिबल आहे आणि इंडस्ट्रीयल झोनला 75 डेसिबल आहे. तर ह्या डेसिबलची मर्यादा सर्वोच्च न्यायालयाचा आहे. आणि खरोखर बघण्यासारखं असं आहे की हा जो निर्णय, हा जो कायदा आहे, हा खूप जुना कायदा आहे. म्हणजे त्यावेळेस 1986मध्येचा तो कायदा आहे. त्यावेळेचा एन्व्हायरमेंटचा नॉईज किंवा ट्रॅफिकचा आवाज, हॉर्नचा आवाज एवढा नव्हता. त्या हिशोबाने त्या त्या लेवलचं त्यांनी ते आम्हाला परमिशन दिली आहे. ते ठीक आहे, आम्हाला मान्य आहे. पण सध्याची आत्ता तुम्ही पॉप्युलेशन बघा, आत्ता तुम्ही एन्व्हायरमेंटचा नॉईज बघा, तुम्ही ट्रॅफिकचा आवाज बघा. नॉर्मल आपण रस्त्यावर थांबलो तर 80 डेसिबलच्या खाली कधीच आपला डेसिबल नसतो. मग आम्ही जर का वाजवतो तर आज मीडियामध्ये काय आलं की 100 डेसिबल पर्यंत ध्वनी गेलेली आहे डीजेमुळे. 100 डेसिबल मान्य आहे, पण ते 100 डेसिबल आमचा आहे का? कारण ऑलरेडी 80 डेसिबल तुमचा एन्व्हायरमेंटचा आहे. म्हणजे तुम्ही आता बघू शकता, हे बघा, 88 डेसिबल. आता मी बोलतोय तर किती डेसिबल आहे? 87, 88 डेसिबल आहे.
तुमच्या फोनची रिंग 55 डेसिबल आहे.
पण ठीक आहे, पण हे जे उद्रेक होतोय ह्याचा आम्हाला बिलकुल विरोध आहे. हे बंद झालं पाहिजे. लोकांचा जो आक्रोश आहे की डीजे बंद झालं पाहिजे, डीजे बंद नाही झालं पाहिजे, हा असं घाणेरडापणा बंद झाला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
खरं तर तुम्ही जुने व्यावसायिक आहात, बऱ्याच दिवसांपासून व्यवसाय करताय. जे नवीन आले त्यांच्यामुळे हा सगळा त्रास होतोय का?
100%. आता तुम्ही जे हे पाहत आहात ह्याच्यामध्ये सगळेजण, ह्याचे आजोबा किंवा यांचे वडील 30-30 40-40 वर्ष या क्षेत्रात काम करतायत आणि काम केलेलं आहे त्या लोकांनी. परंतु हे सगळे करणारे जे आहेत ना, ते व्यावसायिक सगळे जे आहेत ते पूर्वपार काम केलेले व्यावसायिक आहेत. पण आत्ता जे नवीन ह्याच्यामध्ये जे लोक आलेले आहेत आणि जिथं मागणी तिथं पुरवठा आहे हे आम्ही जाणू शकतो, बोलू शकतो, पण त्याच्यामध्ये काय वापरायचं आणि काय लोकांना द्यायचं हे आमच्या लोकांना पूर्णपणे आम्ही त्यातलं ज्ञान आम्ही करून करतो. पण नवीन हे जे लोक आलेले आहेत त्याच्यामध्ये अजिबात त्यांना त्याबद्दलचं ज्ञान फार लिमिटेशनमध्ये आहे. परंतु त्याबद्दल त्या लोकांनी प्रबोधन केलं पाहिजे आणि त्याच्यानंतर मंडळाच्या लोकांनी सुद्धा याच्याबाबत जो काय आहे तो डिसिजन घेऊन आपल्याला हा प्रकार नकोय. आणि तसा प्रकार आता पुणे शहरात काही ठिकाणी चालू झालेला आहे. पण याच्यामध्ये पोलीस प्रशासनाने जोपर्यंत यांच्यावरती पूर्णपणे कडक कारवाई करत नाहीयेत तोपर्यंत आपल्याला पुणे शहराच्या गणेश उत्सवामध्ये हा प्रकार बंद आणि बंधनमुक्त होऊ शकणार नाही. तरी जास्तीत जास्त पोलीस प्रशासनाने कारवाई करावी. आणि पुणे शहरातल्या गणपती मंडळांना माझं या मीडियातर्फे एक आव्हान आहे की जे लोक अशा प्रकारचं काम करतायत आणि आमच्या अध्यक्षांनी प्रेशर मीटबद्दल आणि जेणेकरून आता आम्ही 3-4 वर्ष झालं याच्याबद्दल तर बोलतोय, त्याच्याबद्दलचं प्रत्येकाने सांगून करून जर केलं नाही तर या व्यवसायाला आणि गणपती उत्सवालाही भविष्यात हे खूप एक प्रकारचं बंधन आणि एक प्रकारचं धोका आहे, हे आम्ही या तुमच्या मीडियातर्फे सांगू शकतो.
तुम्ही बऱ्याच दिवसांपासून काम करताय, तुमची काय भूमिका आहे यावर?
नमस्कार, मी अण्णा, एक स्पीकर व्यावसायिक. मी काल परवा आणि गेले 2-3 महिने मी ज्या लोकांना सांगतोय, समजवतोय की मला आणि माझ्या व्यवसायाला तुम्ही ओळखता का, आणि प्रशासन पण माझ्या व्यवसायाला पूर्णपणे ओळखत नाही. हे मला प्रशासनाला समजून सांगायचं आहे. नक्की आमच्या व्यवसायातल्या अडचणी काय, आमच्या व्यवसायातल्या ह्या वस्तूला काय म्हणतात, त्या वस्तूला काय म्हणतात, ह्या प्रशासनाला याची बिलकुल पण माहिती नाही. ते यांच्या त्यांच्या अरेराव्यांच्या ऐकण्यावरून नाही ते आमच्यावरती नियम लादतात किंवा काय करतात. आता सरांनी सांगितलं आहे डेसिबलचा अभ्यास तो 1986चा आहे आणि आत्ता आपण 2004मध्ये, आत्ता तुम्ही DB आत्ता 24मध्ये आहे आपण. आता यातला बदल तुम्हाला स्वतः आमच्या त्या डेसिबल मीटरमध्ये पाहिलं तुम्ही. आणि आता बाकीच्या अजून एक गोष्टी की तुम्ही म्हणता की नवीन व्यावसायिक सर्वेच नाही, पण ज्यांना म्युझिकची जाण नाही आहे ती लोकं आणि गुन्हेगारी वृत्तीचे लोकं ह्या व्यवसायात आलेले आहेत आणि त्यांना स्वतःचं एक स्टेटस बनवायचं आहे किंवा काय फालतूपणा बनवायचा आहे, ही लोकं हे असले व्यावसायिक असे सिस्टम बनवतात. आणि थोडक्यात सांगायचा मुद्दा म्हणजे ह्या सिस्टमला तुम्ही ओळखायचं असेल ना, ते फॅन्सी नंबर प्लेट असतात गाडीवरती, जे विचित्र असे शब्दांमध्ये लिहितात, असे जे जे सिस्टम दिसतात त्याच्यामध्ये मोस्टली प्रेशर मीड भरपूर संख्येने असतात. आणि मी एक स्पीकर व्यावसायिकच्या या नात्याने मी सरकारला आणि जनतेला प्रत्येक वेळी सांगत आलेलो आहे, मला लोकांच्या कानाला त्रास न देता हा व्यवसाय करायचा आहे.
कुठे तर बघतोय की तुमच्या स्पर्धेमुळे कुठेतरी सामान्य नागरिक हा पिडला जातोय.
नक्कीच नक्कीच, पण तुम्ही शब्द चुकीचे वापरतात तुमच्या स्पर्धेमुळे. आम्ही स्पर्धा नाही करत. नाही नाही नाही,
डीजे व्यावसायिकांमध्ये जी स्पर्धा आहे त्यामुळे कुठेतरी सामान्य नागरिकांना त्रास होतोय.
ही स्पर्धा डीजे व्यावसायिकाला म्हणूच नका तुम्ही. आम्ही आहोत ओरिजिनल डीजे, म्हणजे डीजे पण नाही, आमच्या व्यवसायाला नक्की स्पीकर व्यावसायिक म्हणतात. हे जे नवीन आहेत, हे जे नवीन फॅन्सी नंबर प्लेटवाले आहेत, हे यांना हे लागतं. आमच्या इथं तुम्ही ऐकले का झिहाली मस्के मी लावतो, झिहाली मस्के गाणं मी लावतो माझ्या सिस्टमवर, ढोलकीच्या तालावर ही सिस्टमवरती गाणं लावतो मी, ऐकाल तुम्ही थांबून ऐकतात. चंदारे चंदारे हे गाणं मी ऐकवतो लोकांना, रिक्षावाले थांबून ऐकतात आणि असं करून जातात. यांच्या इथं फक्त मामा लागलो, परत ते अश्विनी येना, हे 2-4 नाही का पिपाण्यांची गाणी, फक्त हे 4 ते 5 गाणी असतात. आणि रेल्वे ह्यांच्या घरी आहे ना, रेल्वेत ना पार्किंग केलेलं आहेत, त्यांचे हॉर्न आणून ते जोर जोरात वाजवतात. याला काय अर्थ आहे का सर? यामध्ये माझ्या फाईलमध्ये ना ह्या लोकांच्या आहे ना सगळी हिस्ट्री आहे. सरकारने मला बोलावं, मी त्यांना माझ्या आत्तापर्यंत केलेल्या जे काही कहाण्या आहेत याच्यामध्ये ह्या स्पीकरमुळं इथं किती जणं मेलेत, इथं किती जणं मेलेत, असे भरपूर आणि अजून भरपूर रद्दी मला काढायची आहे. मला सरकारला समजवायचं आहे माझा व्यवसाय काय आहे, माझ्या व्यवसायाच्या पाठीमागे किती लोक आहेत, माझ्या व्यवसायाच्या पाठीमागे गाडी लागती, 4 हमाल लागतात, वायरिंगचा इंजिन छोटासा कोणतरी इलेक्ट्रिशियन लागतो, बरेचसे लागतात. एका सिस्टम मागं कमीत कमी आहे ना 15 ते 20 जणांचा उदरनिर्वाह चालतो. भले त्याला एकाला 500 रुपये हजेरी असो किंवा मालकाला 2000 रुपये सुटो, पण एका सिस्टम मागं कमीत कमी 25 लोकांचा उदरनिर्वाह संपणार आहे. आणि सरकारने आहे ना पूर्णपणे व्यवसायाची माहिती घेऊन त्याच्यावरती व्यवस्थित नियोजन बसून ज्यांच्यावरती कारवाई करायची आणि त्यांच्यावरती नक्की करा. मी नाही घाबरत नाही या गोष्टीला. सरकारासमोर पण मी बोलायला तयार आहे आणि कोर्टासमोर मला उभं केलं तरी मी बोलायला तयार आहे. माझ्या व्यवसायाचे मुद्दे मी मांडणारच आणि ह्या सरस्वती मातेचा प्रसाद हे मला व्यवस्थित सगळ्या लोकांना पोचवायचा आहे. उगाच कोणाच्या कानातून रक्त नाही पाडायचं, कोणाच्या नाकातून रक्त नाही पाडायचं आणि मला समाजाला, जनतेला त्रास अजिबात द्यायचा नाही. मी व्यवसाय ह्या नात्याने म्युझिकचा मी ऋणी आहे. धन्यवाद.
खरं तर आपण बघतोय की या ठिकाणी असणारे जे साऊंड व्यावसायिक आहेत, डीजे व्यावसायिक आहेत, ते म्हणताय की जो कोणी याची कायद्याची जी मर्यादा ओलांडत असेल त्याच्या माहिती घेऊन सरकारने कारवाई करावी. व्हिडिओ जर्नलिस्ट निलेश लोहारसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.